नमस्कार शेतकरी मित्रांनो, घोडेगाव म्हैस बाजारात तुमचं स्वागत आहे. आज आपल्याबरोबर युवा व्यापारी आहेत. अ, नमस्कार भाऊ, काय नाव म्हणले?
नमस्कार नमस्कार. कृष्णा घोरपडे.
कृष्णा घोरपडे. अ, त्यांनी नव्यानेच व्यापार सुरू केला आहे. नवीन अ, व्यापारी आहेत आपल्याबरोबर आणि त्यांनी त्यांच्या नजरेने एकदम टॉप क्वालिटीच्या दोन वाघिणी खरेदी करून आणल्या आहेत आपल्या शेतकऱ्यांसाठी. तर पहिली बघू शकता, आता खाली झाली, चार पाच दिवस झाले आहेत खाली येऊन, बच्चा आहे त्याच्या खाली आणि एकदम प्युअर पारडी आहे, रिंग बिंग असले की. किती वेळ त्याची भाऊ?
दुसऱ्या वेताची.
दुसऱ्या वेताची आहे का?
हम्म.
अ, खाली काय?
खाली रेडकुई.
रेडको आहे का? बघू शकता रेडको आहे खाली आणि एक नंबर क्वालिटीची म्हैस आहे. अ, तर दादा, हे दुधा बेदाल कधी चालू आहे नेमकं काय?
ही दुधाला बारा लिटर आहे.
बारा लिटरला चालू आहे का? बघू शकता. अ, खाली येऊन किती दिवस झाले?
पाच दिवस झाले.
पाच दिवस झालेत. बच्चे बघू शकता तुम्ही, एकदम कवळा आहे. चार पाच दिवस झालेत खाली येऊन. तर काय किंमत सांगितली याची?
हिची एक चाळीस.
एक चाळीस. अ, कमी जादा होईल ना भाऊ?
होईल ना, सौद्याला आल्यावर कमी जादा होईल ना.
बघू शकता मित्रांनो, एक चाळीस किंमत सांगितलेली आहे. नवीनच व्यापारी आहेत. सौदाला आल्यानंतर कमी जादा होईल. तुम्ही रिंग बिंग बघू शकता. अ, तर दादा, हिचं काय सांगितलंय?
एक चाळीस.
दोन्हीचे एक चाळीस एक चाळीस आणि हा, हिला किती दिवस झाले खाली होऊन?
एक चाळीस. हिला सहा दिवस झाले.
सहा दिवस झाले का? बघू शकता मित्रांनो, सहा दिवस झालेत खाली होऊन. अं, दुधाला कशी?
ही दुधाला बारा लिटर.
से- दोन्ही सारखेच आहेत.
हा, सारखी सारखी.
दोन्ही एकदम क्वालिटीच्या म्हशी आहेत. तुम्ही उंची बिंची बघा आता, त्यांचा ठेका बिका मागून. म्हैसी एक नंबर म्हशी आहेत दोन्ही पण. आता या म्हशी दोन्ही पण घोडेगाव म्हैस बाजारात विक्रीसाठी आहेत. तर अं, दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
पंच्याण्णव बावन्न एकावन्न एक्क्याण्णव अकरा.
अं, म्हशी कायम राहतात आपल्याकडे?
हा, कायम राहतात.
आता इथून पुढं नवीनच व्यापार आहे आपला आता.
हा, हो हो.
अवेलेबल राहतील?
हा, राहतील राहतील.
याच्यापूर्वी कोण व्यापारात होतं तुमचं?
अं, वडील होते.
वडील होते का? तर आता तुम्ही सुरू केलं आहे नव्याने. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असतील मित्रांनो, तर तुम्ही घोडेगाव म्हैस बाजारात येऊन खरेदी करू शकता. अशा टॉप क्वालिटीच्या वाघिणी त्यांच्याकडे विक्रीसाठी अवेलेबल आहे. तर बघू शकता, टॉप क्वालिटीच्या अजून एक दावणीला त्यांच्या आपण आलेलो आहेत. तर अं, दादा, ही हिची काय किंमत सांगितली?
हिची किंमत एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार सांगितले. दूध क्षमता किती आहे तिची?
बारा लिटर.
बारा लिटरचं. म्हणजे ज्या टॉपच्याच म्हशी त्यांच्याकडे सगळ्या विक्रीसाठी अवेलेबल आहेत. आता ही मागची मेंढा जातीतली म्हैस आहे, बघू शकता मित्रांनो. अं, किती?